नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आलेली नव्वद क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली दोन क्विंटल, किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मंठा, जिल्हा जालना. आवक आलेली बारा क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड, जिल्हा परभणी. आवक आलेली पंधरा क्विंटल, किमान दर आहे चार हजार चारशे, कमाल दर आहे चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे साडेचार हजार रुपये.